काय झालं?
जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला सांगू शकतो आता मला वहिनीनं ना बेल्टाने मारत होत, म्हणजे बेल्ट तर काढला होता मारायला खरं म्हणजे ऋतू वहिनींनी, पण आता काय गपचीत बेल्ट व्हिडिओ काढणार होतो पण नको काढायला,
अरे शपथ,
भाऊजी सध्या एवढे कंटाळे झाले ना, एवढे कंटाळे झाले ना, त्यांना स्वतःची गादी नीट नाही ठेवता.
जाऊ दे. नाही हो, मी ती गादी नीट ठेवली होती, ती ढोलेबाई झोपली होती टेकून
बघू ढोली भूमी, काय ढोली बिली.
टेकून टेकून बसले होते, म्हणजे टेकून ढोल्याबाई.
मी इथं कधीची काम करते हा, तिथं बसले सुद्धा नाहीये मी अजून.
मी खरं सांगू का, यांचं सकाळ सकाळी ना चहा नाश्ता झाला ना, चहा नाश्ता बघताना कार्यक्रम बघत बसले बरं का.
कोणता गाणं?
कार्यक्रम बघितला, काय माहित नाही कोणता कार्यक्रम येतो, माहित नाही कोणता पण लावताना बघत बस.
आम्ही असं काय करत नाही तुमच्यासारखं. तुम्ही तर रोज जेवताना तारक मेहता बघता, आम्ही असं नाही करत. आम्ही एखादी मोजकीच मराठी सिरियल बघत असतो जेवताना फक्त. एवढे पण वाईट बोलू नका भाऊजी, खरं.
नाश्ता करताना नाश्ता करताना हे खरं आहे, दोघी जण लय त्रास देते मला, अति अति अति. बहिणी म्हणून शांत ऐकावं लागतं, नंतर फटकवलं असतं या जागी.
ऐकलं ना पिऊ?
गप्प बसा हो. उगाच आम्ही कॅमेरा, उगाच आम्ही दाखवत नाही म्हणून का?
आता मी नाही देणार तुम्हाला. तेच ना.
काय दाखवत नाही, काय दाखवत नाही
हा, तुम्ही किती त्रास देता आम्हाला.
हा, दाखवलं ना मग समजून.
मी, काय त्रास देत नाही का. माझं कामावरून आलं की पाय पाय दुखते, मी नीट ठेवली ती, तुम्ही टेकून बसले ते जा
ही गादी अशी ठेवता का गादी? काय खोटं बोलताना अशी. अहो तुम्ही ढिल्ले झाले, शांत बसा तुम्ही. आता एकदम हे झालेले. काम पण नाही
बघा ढिल्ल झालं, ढिल्ल झालं म्हणतो, कामात कामात थकवतो ढिल्ल झाले लगेच.
भाऊजींना काम चुकारपणा, काम चुकारपणा,
ठीक आहे बघा परत काय म्हणत्या, काम चुकारपणा करत्या
खरंच ते काम चुकारपणा करतात.
एवढे काम चुकारपणा करतात का बास रे बास.
म्हणत्या.
मी काल मशीनवर बसले.
ठीक आहे ना, बरं ठीक आहे ना.
आणि एक दिवस लवकर आज, आजच्या दिवस लवकर उठ.
आता माझी आंघोळ झाली, मगापासून विचारायला पाहिजे भाऊजी तुम्हाला नाश्ता देऊ का, चहा देऊ का, काय देऊ का, पण नाही काय विचारलं नाही. भाऊजी जात होते असंच काम, डब्बा पण भरला नाही बघा, दहा वाजले माझे.
गप्प बसता का? आत्ताशी खाली आले,
भाऊजींच्याकडे तर एवढे पण
अजून नाश्ता तरी केला का डबा भरला?
आज तरी माझं जरा लवकर आवरून झालं, नाही तर रोज मी अकराला जातो कामाला, कारण की माझा डबा नसतो होईल. पण आज झाला का नाही काय माहिती.
कसं असतं माहितीये का,
काय तरी बघितलं कसे बोलतात, रोज मी अकराला डबा नाही होत.
हे भाऊजी, हे भाऊजीच आमचे साडे दहाला उठत्या.
म्हणजे हे कशी, हा साडे दहाला बरोबर.
उद्या दाखवन मी, उद्या दाखवन कोणत्या तरी व्हिडिओ मध्ये संदीप वाकचौरे
हा खरंच नाही, आता तर खरंच काढून दाख. नाही कशाला कोणाच्या ह्यांच्याच व्हिडिओ दाखवणार मी तर. जय महाराष्ट्र करून दाखवणार मी.
कूल भूमी कूल.
बघा
बघा ना कसे बोलता, म्हणजे मी चेपवली गादी बसले तरी का मी इथं?
मग तुमचं वजन काही कमी आहे का?
भूमी हे काय ग झाडे
तेच ना, लय झालं.
मी तर जरा बरा आहे, पण तुम्ही तर
बाबू मी तर बरे म्हणजे यांचं वजन सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव किलो आहे, अठ्ठ्याण्णव.
तुम्ही तर माझ्यापेक्षा किती वजन आहे सांगा बरं? आठ नऊ.
बघा हे बाई तर आतीच बोलती, लयच आती झालं बरं का.
संदीप भाऊजी जाड दिसतात का हे जाड दिसतात सांगा मला तुम्ही.
तुम्ही जाड दिसता, कळलं का? माझा नवरा जाड नाही दिसत बिचारे.
कोण मी का?
नाही हे
बघा बघा बरं का, बघा बघा
तेच म्हणलं.
मग हे भाऊजी लय जाडे.
ठीक आहे ना, बरं जाऊ दे. चहा नाश्ता झाला का नाही?
झालाय कधीच, तुम्ही खायला येताल तेव्हा ना.
काय बनवलंय?
चहा नाश्त्याला काय असतं?
काय
चहा चपाती.
नाही आज पण चहा खारी आहे ना.
हा चहा खारी.
बघा बघा काय लक्ष लक्ष मेंदू बिघडलाय बिघडलाय.
हा म्हणजे तेच ना, चपाती खारी. शांत बसा बर का, तुमचा मेंदू किती बिघडलाय बोलायला नका लावू मला.
आणि याच्या अगोदर वहिनीने एक डायलॉग मारला होता, पण तो घेऊ नाही शकत मी. तो डायलॉग म्हणजे लय डेंजर डायलॉग आहे, तर अख्खी दुनिया फिदा होऊन जाईल असा डायलॉग होता.
अ.
अरे बस काय,
बस काय, बघा ते बघा स्टाईल बघा ते डोबरे हात डोबरे हात ते.
कोण आहे मी?
भूमी.
माझे हात येथे, मी बघून घे.
भूमी.
ओके.
ठीक आहे. मम्मी ते कुठे गेले?
मम्मी गेल्या साईडवर, तुम्ही झोपेतच असता. हा मला हेच सांगायचंय, मम्मीचा चेहरा दिसत नसत ना तुम्हाला.
हे लय फनी होतं माहितीये.
हे लय फनी होतं बरं काही बळच हसले गत झालंय बिनकामी. मम्मीचा चेहरा दिसत नाही मी बोलतो.
हा मग नसूनच ना दिसत. मम्मी येतात तवर तुम्ही झोपून जातात आणि मम्मी सकाळी जातात तोपर्यंत तुम्ही उठतच नाही.
टाळी वाजून दाखवा कशी वाजवली त्यांनी.
मी म्हटलं ना या घरात माझं कोणीच नाही
कलेला आदर नाही म्हणजे कलेला.
मजा काय.
आणि माझ्या कलेला तर जरा किंमत नाही.
मग एक गाणं गा बरं,
आणि पानसट कला आहे.
बोला ते गाणं.
कला हे बघा, माझ्या कलेचा जे अपमान करतात त्यांच्या समोर मी गाणं नाही म्हणत.
लय दिवस झालं तुम तुमचं गाणं ऐकलं नाही ते नाही का? कोणचं होते पुण्याचं गाणं ते बोला ना, पुण्याचं गाणं बोला ना, बोला.
नाही, तुम्ही लय अनादर करता त्या गाण्याचा आणि माझा.
ओ आ- इतका भाव खाऊ नका, नाही तर वडापाव खा, भाऊ नका खाऊ.
ठीक आहे, मग म्हणा रात्री मला वडापाव आणताल कामावरून येताना.
बाबू.
काल मी खरं सांगू, मला काल कामामधून नाश्ता भेटला होता. मी नाश्ता आणणार होतो पण रस्त्यात कुठं पडला काय माहिती
आणि भाऊजीने आम्हाला आम्हाला
आव गप बसा, यांनी खाऊन घेतला रस्त्यामध्ये
पिशवीमधून.
भाऊजी आमच्यावर लय खोटे खोटे वादे करते आम्हाला.
आणि स्वागतात पडला. लय खोटे वादे करताय.
हा हो केलं, कारण की माझा दिवशी मूड खराब होता आणि मी त्यांना त्या दिवशीच बोललो होतो तुम्हाला पाणीपुरी खायला नेणार आहे मी, पण
गप बसा, यांचा आज कधी पण मूड खराब होतो. ठीक आहे, आज मला वादा करा, आज करा, आज व्हिडिओ मध्ये वादा करा.
नाही आज मी फुल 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 पैसा नाही माझ्याकडे, तुम्ही खर्च करत जातो घेऊन.
ए भाऊ,
त्या दिवशी पण ते आम्हीच खर्च करतो.
मी खरं सांगू का, दहातला एकच दिवस असं, एक अर्धाच दिवस असा असतो का भाऊजी आम्हाला खर्च करते सांगू राहिले.
हा ना, ते पण असे बोलू राहिले. हा ना,
ते पण असं म्हणतात का माझ्याकडे पैसे नाही, आणि पैशावरून तर आम्ही त्यांच्या बरोबर कधी फिरायला जात पण नाही पैशाची अपेक्षा करून.
खरं सांगू, मीच माझा लुटून घेतो वहिनी त्यांना.
हे बघा ना ताईंचा फोटो
मी बोलू का मग?
असं असे बसले
मी बोलू?
बघा
डीपीला फोटो कसा आहे संदीप
छान.
बघा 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 भांडण
भाऊजींचा?
कुठे कुठे?
करते, बघा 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 भांडण करते.
I love you ताई.
बघा आता ती मग अशी पण गादी तशीच होती ना, त्यात काय फरक आहे का गादीमध्ये? तर
तुमची गादी तुमच्यासारखी झालेली एकदम पांचट.
माझ्या गादीला नाव ठेवते बघा, माझ्या गादीला नाव ठेवते.
भाऊजी मग आता
आता काय नाही, तुमचं ते गाणं बोला तुम्ही. लय दिवस झालं, लय दिवस झालं ऐकलं नाही मी, सात आठ महिने झालं ऐकलं नाही.
नाही मग मी नाही बोलणार का? अहो त्याला मला असं जरासं मनात आणावं लागलं.
तार सूर लावायला लागतो, चला लावा.
हा नाही मला आता त्याला आकार गावा लागतो
टाक धिंग टाक धिंग टाक.
दुःखी आहे
मला.
हा
हा
भूमी, दुःखी.
सॉरी, तुमचा आकारच चेंज झालाय आता. आकार आला.
लय धमाल बोलू राहिली बरं का मला. हा सांगणार
तुमचा आकार चेंज झाला, मला पण
मी सगळं
म्हणजे ते जाड जाड
तेच कळत.
सांगणार आहे मम्मींना आल्यावर.
झाले. मग मी व्हिडिओ बघणार आहे.
आम्ही सांगणार आहे तरी पण मम्मींना, मी स्वतः दाखवेन मम्मींना. बघा मम्मी इथं कसे कसे बोलले मला, इथं कसे कसे असं
तुम्हाला खरं सांगू, काल एक किस्सा झाला रात्री माझ्यासोबत, लय बेकार किस्सा झाला.
कधी हो?
मी दरवेळेस येतो मग माझे पायातले मोजे असते ते,
छी छी. हा मला सांगायचंच राहिलं, थांबा मी सांगते काय झालं का ना. हे हे भाऊजी इतके घाणेरडे आहेत ना, यांचे घाण मोजे ना एकदम वास येणारे घाणेरडे मोजे तोंडावर फेकतात माझ्या. आले असे आले का काढून आमच्या तोंडावर फेकून देतात. आणि एक दिवशी मम्मींना मी सांगितलं तेव्हा मम्मी म्हणल्या होत्या का ते मोजे त्यांनी जर फेकले ना तर त्याच्या तोंडात कोण. आणि रात्री मी तेच केलं.
कारण की यांनी पकडलं नसतं मला, पण मी जाऊ दे म्हटलं आता.
गप बसा, म्हणजे
आणि विषय काय माहितीये
मा
आमच्यात ताकद नाही असं म्हणायचं यांना.
का,
ताई बघितलं का म्हणे
मोजा माझाच मोजा आहे, मग काय दुसऱ्याचा मोजा असतं तर ठीक आहे ना, तेव्हा मी भांडला
शी
मग आज विषय बदलणार आहे, सगळेच बदलणार आहे.
असतं, पण माझाच मोजा आहे म्हटलं तर
आम्ही संदीप भाऊजींचे मोजे घेणार आहे तुम्हाला
नको.
ठीक आहे.
ठीक आहे चला, कॅन्सल आता.
सांगतो.
हे मग यावेळेस मी दा एवढी ताकद लावणार ना, तो गेला उचलून फेकेल असा साईड.
आणि काय बरं सांगायचं होतं मला?
तुम्हाला काय वाटलं आमच्या ताकद नाही?
नाहीच आहे, नाहीच आहे, फुफ्फुस आहे.
आमचे बायसेप बघितले का कधी? बघितले का कधी? दाखवा ना, तुमचं दाखवा का मला. हे बघ असं करा, असं असं.
इज्जत काढते का?
तुम्हाला बायसेपच नाही ना? हे बघा मला आहे, हे बघा उडते पण
पाणी आलं.
नाही आलं पाणी.
येऊ सकाळी आलं होतं पाणी.
अरे अरे वरचा नळाचा वरचा नळाचा आवाज येतोय. तुमचा शेट झोपेल वाटतं आता, तुमची शेट बोला आता, तुमचे शेट झोपेल. मी तर तुमचं
आता ते
आता कोण बाथरूम मध्ये झोपतं का तुम्ही विचार करा.
तेच ना विचार करा, कोण आता बाथरूमच्या पाण्याचा आवाज आला म्हणजे झोपेले का? ते पण लवकर उठतात, कळलं ना?
ठीक आहे मित्रांनो, बघितलं ना, माझी एकटीच बाजू कोण नाही घेत.
आजच लेट उठलेले. का घेऊ आम्ही तुमची बाजू? हा पाणीपुरी खायला नेलं
आले पाणीपुरी नाही तर मीच सांभाळून घेतो यांना, पण यावेळेस मला कोण
आज द्या पाणीपुरी खायला, आज वादा करा नेणार करून.
त्या दिवशी त्या दिवशी एवढी इच्छा होती पाणीपुरी खायची.
हा ना, पण खाल्ली गवारीची भाजी.
आणि एकदा पण असं कसं
वड्याने खाल्ली गवारीची भाजी.
अजून एकदा काय झालं होतं माहिती का, रस्त्याने येताना मला पाणीपुरी खायची होती, तरी पण नाही मला खाऊ घातलं.
हे डायलॉग भारी झालता डायलॉग. हा, तवा पण तवा आपण काय काय खाल्लं होतं? पाणीपुरी खायची होती.
हा तेव्हा हा पावभाजी पुलाव खाल्ला होता आणि पावभाजी खाल्ली, तरी पण ताईंना पाणीपुरी खायची होती, इच्छा होती, त्यांना आवडते पाणीपुरी,
हा, तवा पावभाजी खाल्ली होती, तरी पाणीपुरी खायची होती.
मला पाणीपुरी गावात गेल्यावर पाणीपुरीच आवडते.
पण नाही भेटली कुठं. मला सगळं आवडतं.
बघा दिसत नाही. हा, तुम्हाला सगळं आवडतं, तुम्हाला सगळं आवडतं म्हणून तुम्ही असे.
तुम्ही काही कमी नाहीये, स्वतःला कमी समजू नये.
भूमी सगळ्यांना सगळं खाती, पण थोडं थोडं खाते म्हणून असं आहे,
फक्त नॉनव्हेज नाही खात.
हा
आणि मी जास्त खाते म्हणून असं.
फक्त वहिनी नॉनव्हेजच खात नाही.
मी नाही खात नॉनव्हेज. बघा ना, मी नॉनव्हेज खाऊन पण एवढी हेल्दी कशी आहे काय माहिती, न खाऊन पण असं म्हणायचंय मला.
मी खाते बरं का.
जे तरी पण
जाऊ द्या, यांचं लय आता आती झालं. मी संपवतो, मला नाश्ता करायचा कारण की भूक लागली. रात्रभर जेवलो नाही, मला जेवण दिलं नाही रात्री पण.
अयो
आता हाय ते बरं आहे, जाऊ द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
ओ हे नूडल्स खात्या बाहेरचे आणून नूडल्स आणि म्हणते खाऊ नाही घालत आम्हाला, उलट आणलं नाही म्हटले पण नाही वहिनी तुम्हाला काय खायचं का करून, आणि आम्हाला सांगू दे.
विचारती पण नाही, घेऊन येत्या आणि खाऊन घेत्या.
चला जातो मी आता, बाय.
आम्हाला.
नो.